रमेश ऑप्टिशियन गडहिंग्लज. रमेश सावंत और्नाळकर यांचे गेली पस्तीस वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण Ramesh optician super market, Lakshmi road, Gadhinglaj.
नमस्कार माझ्या तोडणी वाहतूकदार व शेतकरी बंधूंनो भगिनींनो, तुम्हा सर्वांना माहीत आहे की दौलत आज कुठल्या स्थितीतून चाललेला आहे. कर्मचाऱ्यांचं आणि मॅनेजमेंटमध्ये थोडेसे इश्यूज आहेत आणि ते सर्व सोडवण्याचा आम्ही अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सर्वजण भेटलो होतो आणि त्यावेळी एक पर्याय मांडला होता जिल्हाधिकारी साहेबांनी आणि तो पर्याय आम्ही मंजूर केला होता, आम्ही ओके म्हटला होता. अकरापैकी नऊ पर्यायांना होकार दिला होता. दोन पर्यायांच्या बाबतीत काय असेल ते डिस्कशन करून पुढं कसं जायचा तो विचार करू असं ठरलेलं होतं. ते तर सगळं झालं. त्याच्यानंतर अपेक्षा होती की लगेचच कामगार कामावर येतील आणि चालू करतील, पण कोणीही कामं चालू केलेलं नाही. सगळेजण अडून बसले की मी जनरल शिफ्टलाच येणार. आता तुम्हाला सर्वांनाच माहित आहे की जनरल शिफ्टमध्ये आठ तासामध्ये कारखाना चालू शकत नाही, चोवीस तास असो बायलर सलग पेटावा लागतो तरच हा कारखाना चालू राहू शकतो. कर्मचाऱ्यांच्या आडमुठ्या धोरणामुळे मला हा कारखाना शेवटी बंद करण्यापलीकडे पर्याय नव्हता. अशा परिस्थितीमध्ये एक नोव्हेंबर रोजी सकाळी माझ्याकडे इथले तोडणी वाहतूकदार आणि काही शेतकरी बंधू कोल्हापूरला माझ्या घरी भेटायला आले आणि साहेब म्हटले काही करून कारखाना चालू करा, नाही तर आमचं मोठं नुकसान होणार आहे. मी त्यांना म्हटलं माझं पण मोठं नुकसान होतंय, खरं काय करू, मी कसा चालवणार म्हटलं कर्मचाऱ्याच्या शिवाय. तर तुम्ही चालू करा, आम्ही तुम्हाला हवं ते सहकार्य देऊ असं त्यांचं म्हणणं होतं. त्यांची हतबलता पाहून मला कोणत्याही परिस्थितीत हा कारखाना सुरू करणं गरजेचं होतं, म्हणून मी त्याच दिवशीच लगेचच संध्याकाळी इथं आलो आणि सर्व कर्मचाऱ्यांना आवाहन केलं की या कारखाना चालू करूया, शेतकऱ्यांचं तोडणी वाहतूकदारांचं होणारं नुकसान टाळूया, तुमचं माझं पण नुकसान व्हायला लागले ते पण टाळूया, तुम्ही या यावं कारखाना चालू करावं, तुम्ही आला नाही तर मला तुमच्याशिवाय मग इतर कुणालाही घेऊन तो कारखाना किंवा जे अवेलेबल मॅनफोर्स आहे ते करून कारखाना चालू करावा लागेल. त्यावेळी कर्मचाऱ्यांना वाटलं होतं, आम्हाला सगळ्या मेसेजेस मिळत होता की आमच्याशिवाय कारखाना कसं सुरू करतात, पण शेतकरी बंधूंच्यासाठी तोडणी वाहतूकदारांच्यासाठी हा कारखाना मला सुरू करायचाच होता. आम्ही लगेचच दुसऱ्या दिवशी तोडी दिल्या आणि तीन दिवसामध्ये आम्ही हा कारखाना सुरू केला. सुरू केल्यानंतर परत कारखान्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या मधून सूर सूर येत होता की यांनी सुरू तर केला, क्रशिंग तर चालू केलं, पण हे साखर पाडू शकणार नाही. आणि कधी नाही ते तुम्हाला सांगतो, आम्ही केवळ अडीच दिवसामध्ये ही साखर पाडली. म्हणजे आज सकाळी चालू केला, परवा दिवशी सकाळी दुपारी साखर पडलेली होती. तेव्हा त्यांना कळून चुकलं की बाबा आता हा कारखाना सुरू झालेला आहे आणि हा आमच्याशिवाय सुरू होऊ शकतो. त्याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट सांगतो, पूर्वी माझ्याकडे हे सगळे पकडले तर सहाशे कामगार होते आणि आज फक्त आम्ही तीनशे कामगार, हे येत नाहीत म्हणून तीनशे कामगारावर हे शक्य सहजपणे शक्य करू शकलेलो आहोत. आणि पूर्वी चार ते पाच दिवस साखर पाडायला लागत होते, ते आज आम्ही अडीच दिवसामध्ये साखर पाडली आणि व्यवस्थित कारखाना आज सकाळपर्यंत सुरू होता. त्याच्यानंतर त्यांना समजलं की साखर पडते, आता आमची काय गरज नाही असं वाटतंय आणि कारखाना सुरू झालेला आहे, तेव्हा काहीतरी कुठली तरी मोठी स्टेप घेतली पाहिजे आणि त्याच वेळी हा कारखाना बंद पडला जाईल आणि जी काय असेल त्याप्रमाणे म्हणजे आमच्यावर आमच्यावर दबाव आणून बंद पाडला जाईल. पण ह्याच वेळी एक लक्षात ठेवलं पाहिजे की तोडणी वाहतूकदार आणि शेतकऱ्यांचं पण नुकसान होत आहे. मी केवळ तेवढ्यासाठीच चालू केलेला होता, पण त्याचा त्यांनी काही विचार केला नाही. आणि कालच्या मिटिंगमध्ये, काल जी नारकरांची मिटिंग झाली तिथं कोल्हापूरला, त्यामध्ये असं समजतंय की त्यांनी सांगितलं उद्या दुपारी कामगार आत जे काम करत आहेत त्यांना ओढून बाहेर काढा आणि कारखाना बंद करा. याचे कदाचित रिपोर्ट्स पोलीस डिपार्टमेंटकडे सुद्धा असतील. त्याच्याही पलीकडे जाऊन मदान म्हणून एक व्यक्ती आहे आमच्याकडे, ज्यांच्या मुलाच्या शिक्षणासाठी मी काही दिवसा काही एक वर्षापूर्वी एक लाख रुपये दिले होते. तो तर आमच्या विरुद्ध एवढं काम करायला लागलाय की काय सांगू नका. त्यांना जाऊन सांगितलं की उद्या दुपारी बारा वाजता कारखाना बंद होतोय. आणि का तर म्हणे खुराक त्यांचा जे मटेरियल लागणार आहे ते त्यांचं संपलेलं आहे. खुराक काय लागतोय कारखाना चालू करायला? बगास लागतोय. बगास कुठून मिळतोय? ऊसापासून मिळतोय. ऊस जर का कंटिन्युअस क्रश व्हायला लागलाय तर बगास तिथं पडतोय आणि त्याच्यापासून कारखाना चालू राहतोय. बाकीचं काय तर लागतच नाही ह्याच्यात. म्हणजे त्यांना हे सगळं प्लांट किती होतं ते सांगतो तुम्हाला की कारखाना उद्या बारा वाजता बंद होतोय आणि कारण सांगते वेळी सांगितलं की त्यांचं जे लागणारं मटेरियल आहे ते सगळं संपलेलं आहे. सगळं मटेरियल म्हणजे ऊसच आहे, ऊस तर संपलेलं नाही, कंटिन्युअस. आज सुद्धा तुम्ही येते वेळ बघितला असाल ऊसाच्या गाड्या भरलेल्या आहेत अड्ड्यामध्ये. हे प्लान करून त्याने आज कोणत्याही परिस्थितीत कारखाना बंद पाडायचा आणि माणसांना ओढून काढायचं, मग ती मारामारी आली काही आली तर मला पुन्हा हे होऊ द्यायचं नाही. मला मारामाऱ्या नको आहे, कारण हे मारतात ते त्यांच्याच माणसांना मारतात. गेल्या वेळची केस अजून त्यांच्यावर रजिस्टर्ड आहे, त्यांच्याच माणसांना मारलेली केस त्यांच्यावर रजिस्टर आहे, त्यात परत हे होऊ द्यायचं नाही. म्हणून मी नम्रपणे सर्व शेतकरी बंधूंचा आणि त्याकडून आणखी तोडणी वाहतुकाकडून माफी मागत आहे की अपरिहार्य कारणामुळे ह्या मला धमक्या, बंद पाडणं हे ते नको आहे किंवा हे मारामारी करणं हे तर अजिबात नको आहे, म्हणून मला हा कारखाना परत बंद करावा लागत आहे. आज सकाळी साडेसात वाजता मला फोन आला. मी कोल्हापूरहून बरोबर साडेसात वाजता निघालो होतो इथे यायला. मला फोन आला की एक गावडे म्हणून व्यक्ती आहे ह्याच्यामधला कर्मचाऱ्यांचा, तो कुठेतरी पाटणी फाट्यावर आला, एक कुठली तरी फुटकी हेल्मेट घेऊन आला आणि म्हटला मला आमच्या माणसाने मारलं, माझी हेल्मेट फोडली. आणि तेव्हा हे चेतवायचं काम चाललेलं होतं. तेव्हा आता ह्याच्यावर मॅनेजमेंटवर आपण तुटून पडलं पाहिजे. आणि तिथं सगळ्या माणसांना जे आठ वाजता ड्युटीला येत होते त्या सगळ्या माणसांना अडवलं आणि घरी जायला सांगितलं. ही कुठली दादागिरी? हा साडेसात वाजता इथं कारखान्याच्या आवारात आलाच का होता? तर रोज नऊ दहा वाजता आवारात येतात, जनरल शिफ्टला येतात, जनरल शिफ्टसाठी म्हणून येतात, शिफ्टला येत नाहीत ते, आणि तिकडं कॉलेजच्या ग्राउंडवर असतात. आज इथं रिस्ट्रेनिंग ऑर्डर आहे, ती सुद्धा ते फॉलो करत नाहीत.
माझी विनंती पोलीस प्रशासनाला आहे की ते रिस्ट्रिंग ऑर्डर कोर्टाची स्ट्रिक्टली फॉलो करावी. आणखीन आवारात कुणालाही येऊ देऊ नये, पण ते जुमानत नाहीत, ते येतात. आज साडेसात वाजता तो येऊन माझं हेल्मेट फोडलं, मला जाऊ दिलं नाही, हे ते काय काय नाटकं केलेले आहेत त्यांनी. कुणी फोडलं हेल्मेट, का फोडलं? साडेसात वाजता सकाळी का फोडलं तुझं हेल्मेट? तुझा संबंधच काय होता साडेसात वाजता इकडे यायचा? तर मी तुम्हाला सांगतो, हे सगळी सोची समजी रणनीती आहे. दौलत व्यवस्थित चाललेला आहे, सगळ्यांना माहित आहे. सहाशे कामगारांच्या बरोबर मी चालवत होतो, आज मी तीनशे कामगारांच्या बरोबर सुद्धा तो व्यवस्थित चालू केलेला आहे. सगळा ऊस येतोय, क्रश होतोय, जातोय, साखर पडते. ज्या दिवशी साखर पडली त्यांच्या, तेव्हा यांना वाटलं की आता सगळं गेलं आमच्या हातातून, त्यावेळी ह्या आता ह्या क्लुप्त्या चाललेल्या आहेत त्यांच्या. आणि ही त्या व्यक्ती कोण आहे ते पण सांगतो, ज्यांनी गेली पाच सहा वर्षे कारखाना बंद पाडायलाचा प्रयत्न केला त्यांनीच ही पुढे केलेल्या व्यक्ती आहेत. कारण हे जर का तुम्ही यांचा बॅकग्राऊंड काढला, तो एक गावडे, अशोक गावडे आणि दुसरा निवृत्ती चौकुळकर, हे ह्याच्यात आघाडीवर आहे. हे कोणाची माणसं आहेत, काय आहे ते तुम्ही शोधून काढा. त्यांना कारखाना बंदच पडेल. आता तर चाललाय की तुम्ही यायचं न यायचं, तुम्हाला पडतंय पगार नाही पडतोय, हा आपला तुमचा भाग आहे. कारखाना चालू असलेला का बंद पाडताय तुम्ही? याचा अर्थ तुम्हाला हा कारखाना बंद पाडायचा एक कुठला तरी मागचं काय ते आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. ते आज सुद्धा मागच्या दारानं चाललेलं आहे. तर अशा घटना पुन्हा होऊ नयेत म्हणून पुन्हा एकदा मी माफी मागून हा कारखाना मी आता तात्काळ बंद करायला सांगितलेला आहे. त्याचबरोबर या नारकरांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. कामगारांना सांगणं की बाबा जावा, ओढून काढा त्यांना, मारा त्यांना, म्हणजे दहशत बसली पाहिजे आणि परत कामावर आलं नाही पाहिजे. अरे जे कामावर येऊ इच्छितात, करू इच्छितात त्यांना करू द्या. तुम्ही येऊ इच्छित नाही, करत नाही, आम्ही काय तुम्हाला जबरदस्ती करत नाही. तरी आम्ही आवाहन केलेलं की या, बसा, काम करा, काय असेल ते प्रॉब्लेम सोडवत राहू, पण ते तुम्ही करतच नाही. त्याच्यामुळं मला वाटतं की हे सगळ्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. ते मदार मोठे सायंटिस्ट आहेत, मला वाटतं की ज्यांना कालच बाकी ठरलं होतं की उद्या यांचं मटेरियल संपणार आणि बारा वाजता कारखाना बंद होणार आहे. त्यांचं सगळं सोचे समज होतं की सकाळी कारखाना बंद पडायचा, ऊस यायचा बंद झाला की बरोबर बारा वाजेपर्यंत कारखाना बंद होतोय, तर ऊस बंद झाला की बगास नाही मिळत, बगास नाही मिळाला की कारखाना बंद झाला. तर हे सगळं सोचे समज जे आहे त्याच्याविषयी शेतकरी बंधूंनी आणि तळणी वाहतूकदारांनी विचार करावा. मी कारखाना चालू केला होता, तुमच्यासाठी केवळ चालू केला होता, ऊसाचं गाळप केलं होतं, साखर काढली होती, सगळं काही व्यवस्थित चाललेलं होतं. पण आज सकाळी त्यांनी बरोबर जागोजागी सांगून जिथून जिथून कामगार कामावर येतात, असा चंदगड फाटा असेल, कोळिंद्रे असेल, हल्लारवाडी असेल, हल्लारवाडीच्या नदीच्या जवळ हलकर्णी फाटा असेल, पाटणे फाटा असेल, अशा ठिकाणी बरोबर घोळक्या घोळक्याला थांबून येणाऱ्या कामगारांना अडवलं, कामावर येऊ दिलं नाही. आणि कारखाना अशा परिस्थितीमध्ये आज आता सुद्धा मी चालू करू ठेवू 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 शकतो, पण ह्याच्यात कुठेतरी गोंधळ होणार, मारामाऱ्या होणार, तर त्या मारामाऱ्या मला टाळायच्या आहेत, म्हणून त्याच्यामुळे माझ्याकडे पर्याय राहिलेला नाही. आणि शेवटची पुन्हा एकदा माफी मागतो, मला वाहतूकदार बंधूंनो आणखी शे- शेतकरी बंधूंनो माफ करा, मी या कारखाना आता तात्काळ बंद करत आहे. मला नको आहेत मारा मारा, मला बास झालेला आहे, पुरे झालेला आहे. कारखाना आता किती दिवस बंद राहतोय, काय राहतोय मला काही माहीत नाही. आमच्याकडे एकोणचाळीस वर्ष आहेत, राहील एक वर्ष बंद राहील, दोन वर्ष बंद राहील, तीन वर्ष बंद राहील, किती वर्ष बंद करतात कुणास ठाऊक. तीन वर्षाने ही जी कुचकी एक सत्तावीस लोक आहेत ती रिटायर होतात, कदाचित तीन वर्षानंतर गेले की मी व्यवस्थित सुरळीत चालू शकेल. बघू, आम्ही असं समजू की एकोणचाळीस ऐवजी तीन वर्ष गेली, छत्तीस वर्षात कारखाना आम्हाला मिळाला. असं करून हा कारखाना नंतर पुढे कधी चालवायचा, भविष्यात कसं होतंय ते मी नंतर तुम्हाला सांगेन. पण सद्यस्थितीत तरी मी हा कारखाना बंद करत आहे, मला माफ करा.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.